मी तुकाराम बेनगिरे, राहणार नदीवाडी, इथला भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता. आदरणीय लोकनेते संभाजीभैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या प्रमाणात नदीवाडी गावामध्ये विकास कामं झालेले आहेत. म्हणून माझी गावातील सर्व माय बहिणींना आणि गावातील सर्व नागरिकांना माझी नम्रतेची आणि हात जोडून विनंती असणार आहे, आपल्या लोकनेत्याला प्रचंड अशा मतांनी निवडून देण्यासाठी माझ्या गावातील सर्व माता भगिनींना विनंती असणार आहे. भैयांनी वेगवेगळ्या माध्यमातून माता भगिनींसाठी योजना भरपूर आणलेल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, घरकुलची योजना असतील, अशा शेकडो योजना माननीय लोकनेते संभाजीभाई पाटील निलंगेकर यांच्या माध्यमातून नदीवाडी गावामध्ये पोहोचलेले आहेत. त्याबद्दल सर्व समस्त गावकऱ्यांना माझी हात जोडून विनंती असणार आहे, आपण आपल्या लाडक्या नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रचंड अशा मतांनी साहेबांना निवडून द्यावं ही गावकऱ्यांना नम्रतेची विनंती. नेते संभाजीभाई पाटील निलंगेकरचे हे टॉपचे 10 आमदारांपैकी एक आमदार आहेत. भविष्यकाळात मोठं मंत्रिपद साहेबांना भेटणार आहे. म्हणूनच पूर्ण सबंध लातूर जिल्ह्यामध्ये साहेबांचं मोठ्या प्रमाणावर काम आहे आणि देशमुख परिवार कुठल्या तरी भयांचं खच्चीकरण करण्यासाठी, भयांना कुठंतरी दाबण्यासाठी हा देशमुख परिवाराचा प्रयत्न या ठिकाणी चालू लागलेला आहे. पण हा प्रयत्न हा निलंगा विधानसभा मतदारसंघ कदापि सहन करणार नाही. म्हणून आपल्या लाडक्या नेतृत्वाला यापुढे आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. संभाजीभैयाचे शेकडो कामं लातूर जिल्ह्यामध्ये नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये कॅबिनेट मंत्री असताना सुद्धा कोरोनाच्या काळामध्ये साहेबांनी रस्त्यावर उतरून लोकांचे जीव वाचवण्याचं काम आमच्या लोकनेत्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आपल्या लाडक्या नेत्याला आता आपल्याला सांभाळण्याची गरज निलंगा विधानसभा असेल, देवणी तालुका असेल किंवा शिवरामपाळ तालुका असतील, या तिन्ही तालुक्यातील संबंध ग्रामस्थांना मतदानरूपी आशीर्वाद देऊन आपल्या लाडक्या नेतृत्वाला आता कुठेतरी सांभाळण्याची गरज आपल्यावर येऊन पोचलेली आहे. जर आपण जास्तीत जास्त प्रमाणावर आपल्या लाडक्या नेतृत्वाला जर लीड भेटली तर पहिल्या 10 आमदारापैकी आपले लोकनेते या महाराष्ट्र राज्यामध्ये राहणार आहेत. म्हणून माझी तिन्ही तालुक्यातील संबंध मतदार बंधूंना विनंती आहे, आपल्या लाडक्या नेतृत्वाला आता प्रचंड मताने निवडून द्यावं ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राजसाहेब यांनी पक्ष काढला त्यावेळेसमध्ये आम्ही पक्षामध्ये ज्यावेळेस काम करत होतो त्या अभय साळुंके यांनी महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष हा लातूर जिल्ह्यामध्ये उभारीस आणला. त्यावेळेस आमच्यासारखे शेकडो कार्यकर्ते अभय साळुंक्याबरोबर काम करत होते. काम करत असताना त्यांनी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम आत्ताच्या काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेलं आहे. म्हणून या उमेदवाराला आपण का मतदान करावं, त्यांनी काय निष्ठा राखली आहे? आमच्यासारख्या शेकडो कार्यकर्त्यांना त्यांनी वाऱ्यावर सोडण्याचं काम त्यांनी केलं. त्या त्या अभय साळुंकेला आपण मतदान करणार आहात का? 12-14 वर्ष आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखा गाव तिथं शाखा काढल्या, ट्रॅक्टर भरून आंदोलनं केली, जिपा भरून आंदोलनं केल्या, पण त्यांनी असे पक्ष बदलत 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 4 पक्ष बदलून आता काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. आता पडल्यानंतरही ते भारतीय जनता पार्टीमध्ये येऊ शकतात याची काही खात्री सांगता येत नाही. म्हणूनच म्हणतोय, अशा लबाडाचा अवतरण खाल्ल्याशिवाय खरं नाही. अशा काँग्रेसच्या उमेदवाराला आपण भूलथापांना बळी न पडता, खंडणीखोर, हप्तेखोर अशा काँग्रेसच्या उमेदवाराला आपण मतदान करू नका, अशी माझी सर्व मतदान रूपी लोकांना सांगलंय. माझी हात जोडून विनंती आहे. माझ्यासारखे शेकडो कार्यकर्ता अभय साळुंके यांनी वाऱ्यावर सोडण्याचं काम केलं आहे. त्यामध्ये बरेच कार्यकर्ते आहेत. रमेश लांबुटे असेल, उल्हास सूर्यवंशी असतील, विजय होनाले असतील, हरिभाऊ ओगले असतील, असे कितीतरी शेकडो यांनी वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे या भूलतापांना बळी न पडता तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व, पुढच्या 20 वर्षाचं विजन तयार असलेलं आमचं लाडकं नेतृत्व आदरणीय संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेबांना प्रचंड अशा मताने आपण निवडून द्याल, याच्यामध्ये किती मात्र शंका नाही. आणि पहिल्या 10 आमदारापैकी आपले लोकनेते असणार आहेत. पुढचं भविष्य लहान लहान लेकरांसाठी आपलं भविष्य संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेब आहेत. अशा वेगवेगळ्या योजना साहेबांच्या डोक्यात तयार आहेत. नदीवाडी ते धनेगाव हा मोठ्या प्रमाणात पूल पुढच्या काळात साहेबांनी मंजूर करण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून माझी गावातील आजूबाजूतील सर्व मतदार, निलंगा मतदान संघातील सर्व लोकांना माझी विनंती आहे, आपण सर्वांनी आपल्या लोकनेत्यावर विश्वास ठेवून, संभाजीभैया पाटील निलंगेकर साहेबांवर विश्वास ठेवून प्रचंड अशा मताने निवडून द्याल, एवढीच विनंती या ठिकाणी मी करतो. धन्यवाद.